नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पश्चिम बंगालमधील दोन तरुणींना घरकाम मिळवून देते असे सांगून आपल्या घरी ठेवून घेऊन त्यांच्याकडून घरातच वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याचे आढळून आले. गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक व व्यापार प्रतिबंध कक्षातील पथकाने कात्रज येथील संतोषनगरमधील एका घरावर छापा टाकून दोन तरुणींची सुटका केली. याबाबत सहाय्यक फौजदार छाया जाधव यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी मनीषा साळुंखे हिच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनैतिक मानवी वाहतूक व व्यापार प्रतिबंधक कक्षाच्या पोलीस निरीक्षक आशालता खापरे यांच्यासह 12 सप्टेंबर रोजी पोलीस पथक अवैध धंद्यावर कारवाई करण्याच्या उद्देशाने पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी त्यांना कात्रज येथील संतोष नगरमधील एका घरात काही मुलींना डांबून वेश्या व्यवसाय केला जात असल्याची माहिती मिळाली. पोलीस अय्यप्पा मंदिराजवळ आले. त्यांनी बनावट ग्राहक तयार करून त्याला त्या ठिकाणी पाठवले. काही वेळाने बनावट ग्राहकाने कम फास्ट असा मेसेज पाठवून इशारा केला. त्यावर पोलिसांनी रघुनाथ लक्ष्मण साळुंके याच्या घरावर छापा घातला. तेथे हॉलमध्ये मनीषा साळुंके ही बसलेली होती. तेथे दोन तरुणी आढळून आल्या. त्यांच्याकडे चौकशी केल्यावर पश्चिम बंगालमधील या तरुणींना मनीषा साळुंके हिने घरकाम मिळवून देते असे सांगून येथे बोलावून घेतले. त्यांच्या हलाखीच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन त्याच घरात राहून वेश्या व्यवसाय करायला भाग पाडले. ग्राहकांकडून घेतलेल्या 1,500 रुपयांपैकी अर्धी रक्कम ती घेते व अर्धी रक्कम आम्हाला देते, असे त्यांनी सांगितले. आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.